मी माफी बिफी काही मागणार नाही. हा डायव्हर्ट करण्याचा कोण डायव्हर्ट करीत असेल, कोणाचे त्यांचे आणि कोणाचे संबंध आहेत, वैयक्तिक मैत्री असेल, कोणत्या तरी एखाद्या व्यक्तीशी मैत्रीचे संबंध असावेत आणि त्या याच्यातनं मला वाटतं त्यांनी हे केलेलं असावं आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे.
आपण नाव
या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे, माणूस आमचं गेलंय, ज्याचं जळतंय त्याला कळतंय.
इव्हेंट मॅनेजमेंटच्या मुद्द्यावर बोलताना ते घसरले.
हे पहा, मी कुठेही काल घसरलेलो नाही, काही नाही. आणि त्यांनी माझा निषेध केला आहे तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे एस पी ऑफिसच्या समोरचं ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं. त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही. आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे. इथून पुढं तुम्ही तो प्रश्न विचारू नका.
अण्णा त्यांचा जर गैरसमज अण्णा त्यांचा
माझ्या ठाई माझ्या ठाई माझ्या ठाई प्राजक्ता माळी हा विषय संपलेला आहे.
त्यांचा जर गैरसमज असेल तर तो गैरसमज
जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक एक
दूर केला पाहिजे.
हा
हा डायव्हर्ट करण्यासाठीचा
तो तो गैरसमज असेल तो जर गैरसमज असेल तर गैरसमज दूर केला पाहिजे.
हे पहा, त्यांचा गैरसमज जे आहे तो त्यांनी दूर करून घ्यावा, त्यांनी रिवाइंड पाहावं आणि राजकारणामध्ये त्यांना खेचण्याचं वगैरे काही संबंध नाही. त्या काय माझ्या दुश्मन नाही, माझी आणि त्यांची नीटनाटकी ओळखही नाही बरं का. आणि मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्यापुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करतो.
तुमच्या राजकारणामध्ये राजकारणामध्ये त्यांना कसा कला
आपण काय बोलला होता आपण काय बोलला होता ते जरा एकदा व्यवस्थित त्यांना पुन्हा एकदा सांगा, म्हणजे त्यांना स्पष्ट होईल की तुम्ही काय बोलला होतात, नेमकं काय बोलला ते सांगा.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही. आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती आहे, संतोष देशमुखच्या खून प्रकार खुनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घृणपणे अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे, माणूस आमचं गेलंय, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. लेकरं बाळं बघितलं नाही का तुम्ही एवढले एवढले, आता कशाला हे आणलंय तुम्ही, हे सोडून द्या.
अण्णा आपण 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 गंभीर
चला संपलं.
हा डायव्हर्ट हा डायव्हर्टचा प्लॅन आहे का?
आपण आपण आपण
ड्रायव्हर डायव्हर्ट करण्याचा प्लॅन आहे का?
हा कोणाचा प्लॅन आहे डायव्हर्ट?
आपण गंभीर विषय आपण गंभीर विषय मांडला,
हा
ए, थांब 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 बोलताय, थांब.
त्यांचं नाव घेणं चूक झाली का?
हा डायव्हर्ट करण्याचा कोण डायव्हर्ट करीत असेल, कोणाचे त्यांचे आणि कोणाचे संबंध आहेत, वैयक्तिक मैत्री असेल, मी संबंध नाही म्हणत, संबंध शब्द परत घेतो.
आपण
त्यांची बीड जिल्ह्यातल्या कोणत्या तरी एखाद्या व्यक्तीशी मैत्रीचे संबंध असावेत आणि त्या याच्यातनं मला वाटतं त्यांनी हे केलेलं असावं. माझी हात जोडून पाया पडून विनंती आहे प्राजक्ता ताईंना, हे आत्ता जे स्टेटमेंट केलं याच्यावरती तुम्ही थांबवा.
त्या भावूक झाल्या भावूक झाल्या
आपण गंभीर विषय मांडताना आपण
निषेध
प्रेसमध्ये.
गंभीर विषय मांडताना त्यांचं नाव वापरलात, ही चूक झाली आहे का?
त्यांनी आमचं, माझी चूक नाही झालेली. अरे बाबा, इव्हेंट मॅनेजमेंट होतं ना, तुम्ही पहिल्यांदा आल्यावर दिसतात इथं.
अण्णा, त्या भावूक झाल्या प्रेसमध्ये,
काय काय इव्हेंट मॅनेजमेंट चालतंय आमच्या जिल्ह्यात तेवढं जरा बघून या.
भावूक भावूक झाल्या प्रेसमध्ये.
भावूक झाल्या तरीही मला माझं मत आजही ठाम आहे, मी त्याच्यावरती राहणार नाही. त्यांनी माझा निषेध केला असेल, एक वेळा त्यांना जाऊन मुंबईमध्ये मी भेटेल की हा हे तुमचं चुकीचं आहे ताई, तुम्ही चुकीच्या पद्धतीने बोललेलं लक्षात घेतलंय, आणखी एकदा काढतो मी ते, आणि त्यात जर काही चुकीचं मी बोललो असेल, माझ्या ठाई तर काय मी चुकीचं बोललेलो नाही.
टेक्निकली त्याचं तुमचं वाक्य चुकीचं
आणि त्यांना
त्यांना कोणी प्रेस घ्यायला सांगितली?
नाही अण्णा,
नाही नाही
संताप, आक्रोश पाहून
टेक्निकली तुमचं वाक्य चुकीचं नाही, पण
त्यांना त्यांना कुणीतरी प्रेस घ्याव्याला लावली का काय हे त्यांनी विचारावं. पण माझी आपल्याला हात जोडून पाया पडून विनंती.
अण्णा तुमचं वाक्य टेक्निकली जरी चुकीचं नसलं
एक मिनिट आहे, एक मिनिट आहे का, टेक्निकली वगैरे मला अजिबात समजून सांगू नका.
जी,
मला टेक्निकली कळतं, नॉन टेक्निकल बी कळतं, गुरा मागलं कळतं, खुरप्याचं कळतं, सगळंच कळतं बरं का.
राजकारणात खेचल्यामुळे त्या दुःखी असतील तर.
राजकारणामध्ये कोणाची तरी कोंडी झालेली आहे म्हणून ती कोंडी फोडण्यासाठी अशा काही कृत्या लढवल्या जाऊ शकतात. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा फोकस डायव्हर्ट व्हावा यासाठी केलेली प्रेस कॉन्फरन्स. That's all.
Beed जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येविरोधात रान पेटलेले आहे. त्यातच आमदार सुरेश धस यांच्या वक्तव्याने दुसराच वाद उभा ठाकला आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी या प्रकरणात मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वेळ मागितली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. एकोणीस दिवस उलटूनही आरोपी मोकाट आहेत. त्याविरोधात बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते संघटनांनी शनिवारी शहरात विराट मोर्चा काढला. या मुद्द्यावरून रान पेटलेले असतानाच आता आमदार सुरेश धस यांच्या एका वक्तव्याने दुसराच वाद उभा झाला आहे. अभिनेत्री यांनी त्यांच्या वक्तव्यावर आक्षेप घेतला, त्याचा निषेध केला आणि माफी मागण्याचे आवाहन केले, तर सुरेश अण्णांनी माफी मागण्यास नकार दिला. आता प्राजक्ता माळी हिने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीची वेळ मागितल्याचे समोर येत आहे. त्यामुळे हा वाद पेटण्याची शक्यता आहे. मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांचे निकटवर्ती वाल्मिक कराड यांच्यावर टीका करताना सुरेश धस यांनी परळीत होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमावर टिप्पणी केली होती. त्यांनी कराड यांचे विविध कारनामे सांगत असताना इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्सचा उल्लेख केला. त्यावेळी त्यांनी प्राजक्ता माळी यांचे नाव घेतले.
सपना चौधरी, रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी असे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना करायचे असेल त्यांनी परळीला यावे, त्यांचं शिक्षण घ्यावं आणि संपूर्ण देशात त्याचा प्रसार करावा, असा चिमटा धस यांनी धनंजय मुंडे यांना काढला होता. यापूर्वी करुणा मुंडे यांनी पण प्राजक्ता माळीविषयी वक्तव्य केले होते. त्यानंतर आमदार सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने त्याचे नाव घेतले त्यावरून दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. त्यांचे हावभाव आणि वक्तव्यावरून त्यांना काय म्हणायचे आहे असा थेट सवाल माळी यांनी केला. त्यांचे वक्तव्य बेताल आणि चरित्रहनन करणारे असल्याचे धस यांनी माफी मागावी अशी मागणी केली. तर या वक्तव्यानंतर दोन वाक्याचे मीडियामध्ये हजारो व्हिडिओ बनवले गेले, चिखलफेक झाली, चारित्र्य डागाळण्यासाठी वापर करण्यात आला असे सांगत त्यांनी यूट्यूब चॅनल्स आणि काही वेबसाईटवर कारवाईची मागणी केली. त्यांनी समाज माध्यमाशी एक आचारसंहिता असावी अशी भावना व्यक्त केली. कालच त्यांनी या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालण्याची आणि समाज माध्यमांना व्यसन घालण्याची मागणी केली होती. सुरेश धस यांनी माफी मागण्यास नकार दिल्याने आता हा वाद पेटतो की येथेच त्यावर पडदा पडतो याविषयीचा खल सुरू असतानाच प्राजक्ता माळी हिने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीची वेळ मागितली आहे. या भेटीनंतर त्यांनी काय मागणी केली, त्याच्यावर त्यांना काय आश्वासन देण्यात आले हे लवकरच समोर येईल.